ही बघा, आज आपण करणार आहोत रामफळापासून मस्त असे आईस्क्रीम. माझ्याकडे एक रामफळ होतं, त्याच्यापासून मी मस्त असे छान आईस्क्रीम तयार केलेलं आहे. अगदी छान याला क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. जास्त काही सामान नाही वापरलं आहे, अगदी घरगुती साहित्य वापरून मी ही आईस्क्रीम बनवली आहे. तर ती कशी बनवली आहे त्याकरता तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रामफळापासून मस्त छान अशी एकदम छान टेस्टी आईस्क्रीम करणार आहोत. तर इथे मी एक रामफळ घेतलेलं आहे, बघा छान असं मस्त मोठं. तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण ना गॅसवर एक पातेलं ठेवायचे आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप बदला थोडंसं दूध टाकायचं आहे. बाकीचं दूध उरून ठेवायचं. त्याच्यामध्ये आपल्याला दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे, म्हणून मी एवढं दूध उरून ठेवलेलं आहे. आता आपण हे दूध गरम व्हायला ठेवूया. हे उकळल्यानंतर आपल्या याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडरचं मिक्सचर टाकायचं आहे. तर आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे, हे दूध गरम होऊ द्यायचं आहे. आणि आता आपण ह्या बाकीच्या उरलेल्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर मिक्स करूया. आता हे दूध आपलं नॉर्मल टेम्परेचरचं आहे, तर याच्यामध्ये आपण आता 2 चमचे मिल्क पावडर टाकूया. म्हणजे गरम जर टाकलं ना तर काय होईल, डायरेक्ट तर गुठळ्या पडू शकता, म्हणून आपण पहिले असं ही प्रोसेस करून घेऊया. तर 2 चमचे मिल्क पावडर टाकलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकते, 1 आणि 2. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे त्यातले जे पण लम्स असतील ना ते पूर्ण निघून जातील आणि अगदी छान आपली ही पेस्ट तयार होऊन जाईल. हे बघा, इथे मी छान हे मिक्स करून घेतलं आहे. याच्यातले पूर्ण लम्स, पूर्ण गाठी जे असतात ते पूर्ण काढून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला ही छान मस्तपैकी अगदी छान तयार झालेलं आहे. याच्यामध्ये बिलकुल काही असे गाठी वगैरे नाही आहेत. चला आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आता आपलं दूध पण छान उकळलेलं आहे. आता आपण याच्यात टाकायचे आहे 2 चमचे साखर. 2 ते 3 चमचे टाकते मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता तुम्ही. तुम्हाला कितपत गोड हवा. आता आपल्याला साखर पण छान याच्यामध्ये विरघळू द्यायची आहे. दूध पहिले चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला, मग साखर टाका. आता आपली साखर पण छान विरघळली आहे. आता आपण ही प्युरी केलेली आहे आपलं छान हे मस्तपैकी मिक्स करून घेतले आपण कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरचं घोळ. आता आपण तो याच्यामध्ये हळूहळू करून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये लम्स पडता कामा नये. एका चमच्याने हलवत जा तुम्ही टाकताना आणि एका हाताने टाकत जा आणि याला छान एकसारखा आपल्याला हलवायचा आहे.
आपोआप घट्टपणा येईल त्याला, कारण कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरमुळे ना त्याला छान टेस्ट पण येते आणि थिकनेसपणा पण येतो, म्हणजे आपली आईस्क्रीम अगदी छान बनेल. हे पहिले करून घेऊया आपण, नंतर आपण पुढची प्रोसेस करायची आहे. याला एकसारखं हलवत राहायचं आहे, बिलकुल सोडून द्यायचं नाही, नाही तर मग काय होईल याच्यामध्ये ना गाठी होतील, मग आपली आईस्क्रीम नीट बनणार नाही. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. याला एकसारखं आपण हलवून घेऊया असं एका डायरेक्शनमध्ये, म्हणजे हे आपोआप ठीक होत जाईल. हे बघा, एकसारखं हलवलं म्हणजे याला छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि एकसारखं हलवायचं म्हणजे कसं गाठी वगैरे याच्यात पडत नाही आणि छान याला क्रीमी टेक्स्चर येतं. आता आपण याला गॅस बंद करून द्यायचा आहे आपण आणि त्याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपली नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, अशा प्रकारे हे छान असं क्रीमी टेक्स्चर येईल, तुम्ही पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे टेक्स्चर आपल्याला आलं पाहिजे. आता आपण आपला रामफळ असं कापून घ्यायचं आहे छान. हे बघा, छान पिकलेलं घेतलेलं आहे मी, म्हणजे हे पिकलेलं असलं ना तर छान गोड पण लागतं आणि याचं आईस्क्रीम पण खूप छान बनतं. आता आपण याच्यातला पूर्ण हा पल्प आहे ना काढून घ्यायचा आहे. हा भाग बाजूला काढून द्यायचा आहे आपल्याला आणि याच्यातला आपल्याला हा पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यातल्या बिया सेपरेट करायच्या आहे आणि फक्त पल्प आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, अशी पुरणाची गाळणी घ्या आणि त्याच्यावरती ना असं छान याला आपण असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं याच्याचा पूर्ण पल्प आपला खाली पडेल आणि याच्या बिया आहे ना त्या वेगळ्या होऊन जातील, अगदी सेपरेट होतील मस्तपैकी, जास्त काही करायची गरज पडत नाही. आणि अगदी छान अगदी बारीक आपली पेस्ट तयार होऊन जाते पल्पची आणि पूर्ण आपला गर अगदी सहज निघून येतो. अशा प्रकारे मी काढून घेते. हे बघा, अगदी सहज आपला पल्प हा खाली पडतोय आणि बिलकुल आपलं काहीच रामफळ याच्यातलं वाया जाणार नाही, म्हणजे पूर्ण आपल्याला ते खायला मिळेल व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्ही करा, म्हणजे तुमचा पल्प अगदी छान तुम्हाला पूर्णपणे मिळेल त्याच्यामधला रामफळामधला आणि आपल्या बिया अगदी छान सेपरेट होतील. ह्या बिया आपण टाकून द्यायच्या आहेत. आहे की नाही मस्त आयडिया आहे बघा, तुम्ही नक्की अशा प्रकारे करा, म्हणजे असं हाताने एक एक वेगळं करण्यापेक्षा ना ही आयडिया करा, अगदी सहज सोपं जातं, अगदी बिया मस्त वेगळ्या होतात आणि आपल्याला पूर्णपणे याच्यातला पल्प भेटून जातो. आणि आपलं आईस्क्रीम करता हे बघा किती मस्त पल्प निघाला आहे, अगदी छान बारीक प्युरी झालेली आहे. आपल्याला काही याला याच्यामध्ये मिक्सरमध्ये वगैरे वाटायची गरज नाही आहे पल्पला, अगदी मस्त छान फाईन प्युरी झालेली आहे. आता आपण ह्या बिया टाकून देऊया. हे बघा, आपला पल्प हा मस्त तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पल्प आपण थोडं साईडला ठेवूया आणि इथं आपल्याला घ्यायची आहे फ्रेश क्रीम. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही तुमच्या घरातली दुधावरची फ्रेश मलाई असते ना तीच घ्यायची आहे. मी पण तीच घेणार आहे. हे बघा, हे एकदम इथं प्रत्येकाच्या घरी असतेच अवेलेबल, त्याच्यामुळे तुम्ही फ्रेश मलाईच घ्या.
दूध अगदी चांगलं असेल तर मलाई पण छान निघते, तर क्रीमची गरज पडत नाही. मी एवढी घेतलेली आहे. आता आपण याला छान मिक्स करूया आणि असं मस्तपैकी याला अशी प्युरी करून घेऊया मस्तपैकी छान एकसारखा मिक्स करून. हे बघा, याला छान असं मी मिक्स करून घेईल, म्हणजे याला पूर्णपणे असं मोकळं करून घेईल मी याच्यामधले, म्हणजे आपल्याला पुढे जड जाणार नाही. आपली घरची मलाई पण खूप छान असते. फ्रेश क्रीमपेक्षा तुम्ही आपली घरातली फ्रेश मलाई घ्या. फ्रेश क्रीम कशी कधीची असते, काय असं बनवलेलं, त्यामुळे काय करा तुम्ही आपल्या घरातलीच मलाई घ्या. त्याच्यामुळे आपल्या आईस्क्रीमला पण खूपच छान टेस्ट येतो आणि टेक्स्चर पण खूप छान येईल आपल्या आईस्क्रीमला. हे बघा, आता छान मी मिक्स केलेले आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता, मी अंदाजे घेतलेले आहे. आता आपण याच्यात टाकायचा आहे हा आपला रामफळाचा पल्प. हा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया पूर्णपणे. किती मस्त निघाला, भरपूर निघाला आहे बघा. बिलकुल काहीच आपलं वाया गेलेलं नाही, फक्त आपल्या बिया आपण टाकून दिलेल्या आहेत. पण पल्प किती मस्त भरपूर निघाला आहे. आता आपल्याला पण याला छान मिक्स करून घेऊया मस्तपैकी एकसारखं एका डायरेक्शनमध्ये फेटा तुम्ही याला. हे बघा, अशा प्रकारे करायचं आहे आपल्याला. हे बघा, आता छान मी इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आपलं जे दूध आपण मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेलं होतं ना, हे बघा ते पण छान अगदी असं घट्ट झालेलं आहे. आता आपण ते याच्यामध्ये मिक्स करून घ्या. हे आपलं तयार होतं पण आपलं हे दूध आहे ना थंड होतं थोडंफार, तर थंड झाल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट राहील तर चालेल, पण जास्त गरम गरम तुम्ही याच्यात टाकू नका. तुम्ही पहिले दुधाचं करून घ्या, कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर टाकून ते तयार झाल्यावरती ते थंड होतोपर्यंत आपण आपलं रामफळाचं हे बॅटर तयार करायचं आहे. म्हणजे कसं तोपर्यंत हे थंड होतं. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये बिलकुल काही लम्स राहता कामा नये. अगदी छान याला असं आपण मिक्स करूया. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम वगैरे असं टाकू शकतात, पण मी हे प्लेनच ठेवणार आहे. ते प्लेनच खूप छान लागते, याच्यामध्ये काही टाकण्याची गरज नाही. आपल्या रामफळाचा स्वाद याच्यामध्ये पूर्णपणे उतरला गेला पाहिजे, त्यामुळे मी याला पूर्ण प्लेनच ठेवणार आहे. आता आपण याला रात्रभराकरता मी याला फ्रीजरमध्ये ठेवणार आहे सेट करण्याकरता. मग तुम्हाला मी नंतर पुढे दाखवेल की आपली आईस्क्रीम कशी तयार झालेली आहे. हे बघा, आता रात्रभराकरता मी याला फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे. हे बघा, ओव्हरनाईट ठेवल्यानंतर आता आपली आईस्क्रीम तयार आहे. ही आहे रामफळाची आईस्क्रीम. बघा किती मस्त छान दिसते. तुम्हाला मी आता काढून दाखवते. बघा, अगदी छान मस्त सेट झालेले आहे, अगदी मस्त बघा.
किती मस्त छान तयार झालेली आहे आपलं आईस्क्रीम. बाहेरचे पण काय खाणार तुम्ही, अशी मस्त आपण घरीच बनवूया आणि अगदी लहान मुलांना पण आवडेल. अगदी छान निघते हे बघा, किती स्मूथ आणि छान टेक्स्चर आलं आहे, तुम्ही पाहू शकता याचं. अगदी मस्त आणि बिलकुल प्लेन आहे ही. हे बघा, टेस्टला पण खूपच छान बनलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. घरगुती पद्धतीने अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितले आहे कशी बनवायची आहे. आणि फक्त 1 कप दुधामध्ये किती सारे आईस्क्रीम बनवून तयार होते. तुम्ही सगळे घरातले लोकं खाऊ शकतात, 4-5 लोकं तर अगदी आवडीने खाऊ शकतात. अशी आपली 1 कप दुधामध्ये मस्त रामफळाची आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि उन्हाळ्यामध्ये मस्त असे छान छान थंडगार आईस्क्रीम किंवा मिल्कशेक याचा आनंद घ्या. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.